मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमका गावपळणीच्या काळात घडलेली एक भयंकर गोष्ट घेऊन इलेलो आसय. आता नुकतीच आचरा गावची gavpalan सुरू झाली आणि त्यामुळेच आज ह्यो अनुभव आज मी तुमच्यासाठी घेऊन इलय. ही गोष्ट इतकी भयंकर हा की ता तुमका ही संपूर्ण ऐकल्यावरच समजात. पण त्याआधी माझो हा जो व्हॉट्सॲप नंबर दिसता त्यावर तुम्ही तुमचे असे अनुभव माका पाठवूक शकतास. त्याचसोबत T-shirt जर तुमका व्हया आसात जा अजून मी घातलंय ता तुमका मेळाक शकता. त्यासाठी तुम्ही माका व्हॉट्सॲपवर नक्की मेसेज करा. इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही माका फॉलो करूक नशाल तर थंय सुद्धा नक्की फॉलो करा. चला तर मग आता आपण सरळ वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. तुमका तर माहितीच आसात की आता सध्या गावपळणीचे दिवस सुरू झाले आहेत आणि तुमच्यापैकी जर कोणाक माहिती आसात तर आजपासूनच आचरा गावची gavpalan सुरू होता. 15 पासून 18 तारखेपर्यंत gavpalan चालू राहणारा आणि म्हणूनच ह्या सगळा आता कानार पडल्यामुळे मी तुमका गावपळणीतच घडलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसय. आतापर्यंत मी गावपळणीची इतके गोष्टी केलंय त्यामुळे ह्यो नेमको प्रकार काय ह्यो तर तुमच्यापैकी सगळ्यांका जवळजवळ कळालो असातच. त्यामुळे आता gavpalan म्हणजे काय आम्ही तुमका सांगत नाही रवत. पण गावपळणीच्या दिवसात ही घटना मात्र घडली होती. तर झाला असा, असेच गावपळणीचे दिवस होते. तारीख वगैरे निश्चित झाली आणि सगळे गावकरी गावपळणीत आपापला सगळा सामान घेऊन बाहेर जावच्या तयारीक लागले. गावपळणीच्या पहिल्याच दिवशी सगळ्या गावकऱ्यांनी जा काय आपला काम होता ता आटपल्यानी आणि सामान वगैरे गुटाळून घरबीर बंद करून ते गाव सोडून बाहेर गेले आणि ज्या ठिकाणी त्यांनी आपली रवाची सोय केलेली होती त्या त्या ठिकाणी आपले ते रवाक लागले. साधारण संध्याकाळपर्यंत सगळ्यांनी संपूर्ण गाव खाली केल्याने होता. पण त्या दरम्यानच एका कुटुंबात एक आजी रवायची. तर तिचं झालं असा की घाई गडबडीत तिच्याकडे स्वामींचो जप करूची एक माळ होती, ती माळ ती घेवकच विसरली. देवघरातच ता सगळा रवला आणि ती आणि तिचं कुटुंब गाव वगैरे सोडून बाहेर पडले. पण संध्याकाळी त्या म्हातारीच्या लक्षात इला आणि ती आपली मनाक लागली, अरे माझी स्वामींची माळ रवली, आता मी काय करू? तिका रोज संध्याकाळी स्वामींच्या नावाचो जप करूची सवय होती. त्यामुळे तिचं झालं असं की आता मी माळ नाही तर जप करू कसो?
त्यामुळे त्या म्हातारेन कोणाक घरच्यांका न सांगता ती माळ आणूक परत गावात गेली. साधारण संध्याकाळचे 6:30 वाजत इले होते आणि तोपर्यंत संपूर्ण गाव रिकामी झाला होता. कीट पाखरू गावात नाही आणि पहिलोच तो गावपळणीचो दिवस होतो, पहिली ती रात्र होती आणि ही आजी माळ आणूसाठी म्हणून गावात गेली. कोणाकच अत्तोपत्तो नाही की ही म्हातारी गावात अशी रातची गेली आती आणि तिच्यावर काय ध्यानीमनी नाही होता की तिका ह्या सगळा किती पुढे मागात पडणार आता, ही आपली गेली. पण जेव्हा आडे तिच्या कुटुंबियांनी रात्रीचं जेवण वगैरे बनवल्याने आणि जेवक सगळेजण एकत्र बसले तेव्हा त्यांका पटकन आठवलं की अरे म्हातारी खया. म्हातारीक ते शोधूक लागले. म्हातारीचो काय अत्तोपत्तो नाही. त्यांका वाटलं की कोणाकडे तरी गजाली वगैरे करूक गेली असत म्हणून त्यांनी आपली वाट बघितल्याने रात्रीचे 10 वाजले, 10:30 आले तरी काय ती म्हातारी इली नाही. त्यामुळे आपले घरचे ज्या ज्या ठिकाणी ती म्हातारी जाऊक शकता त्यांच्याकडे आपले जाऊन विचारपूस करूक लागले की आमची म्हातारी इली काय. पण ती म्हातारी कोणाकडे गेलीच नाही होती, कारण ती तर गावात गेली होती जी अजूनपर्यंत येऊक नाही. पण हेंका माहीत नसल्यामुळे हे आपल्या आजूबाजूका शोधूक लागले. सगळीकडे शोधून झाल्यानंतर जेव्हा ती म्हातारी गावली नाही तेव्हा मात्र घरचे घाबरले, कारण एवढ्या रातची गेली खय. तेव्हा पटकन त्यांच्याच घरातली एक बाई म्हणाली, म्हातारी संध्याकाळी म्हणा होती की तिची स्वामींच्या जप करूची माळ रवली ती हानूक बिनूक नाही ना गेली माळ. त्या बाईचा ता सगळा बोलणं ऐकान घरचे हादारले, कारण गावपळणीच्या काळात असा रातचं एकट्यान जाणं बरोबर नाही आणि ही जर म्हातारी गेली असत तर मग काय खरा नाही. म्हणून मग गावात सगळीकडे चर्चा झाली. आता तिका शोधूक तर जावचा होता, नाहीतर ही म्हातारी खंय जायत काय माहिती. तसे 4-5 जण हिंमत करून तयार झाले आणि मग शेवटी ते हातात दांडे वगैरे घेऊन गावात जाऊक लागले. शक्यतो रातचा असं कोण गावात जायत नाही, पण त्या म्हातारेक शोधूक म्हणून ते गेले. पण जसे ते त्या गावात शिरतात तेव्हा त्यांच्यासोबत जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान ते चांगलेच हादरान गेले. सगळ्यात आधी त्यांका अनुभव इलो की गावात कोणतरी मोठमोठ्यान आरडा होता. एक बाई मोठमोठ्यान किंचाळत होती आणि गावात तर तेव्हा कोणच नाही होता, मग आवाज हा कोणचो? त्यासोबतच त्यांका पैजणींचे आवाज येत होते आणि तऱ्हा बायकांचे मोठमोठ्यान आरडण्याचे आवाज येऊक लागले. तर हा सगळा भयंकर दृश्य बघून या चौघांच्या पायाखालची जमीनच सरकली. आजी रवली बाजूक, हे घाबरान थंयसून जीव घेऊन पळान इले आणि थंयसून येतात दोघांका ताप सुद्धा भरलो, इतके ते दोघजण घाबरले. त्यानंतर मग त्या दोघांका लगेचच हॉस्पिटलात वगैरे नेल्याने, कारण मरणाचे ते तापान फणफणत होते. त्या सगळ्या प्रकारानंतर परत काय कोणची गावात जावची हिंमत होऊक नाही. सगळेजण चांगलेच घाबरले, कोणाक काय करूचा समजत नाही होता. ते कुटुंबीय तर म्हणत होतं की आता या म्हातारीचं काय खरा नाही. त्यानंतर कशी बशी त्यांनी ती रात्र काढल्याने कोणाक डोळ्याक डोळं लागत नाही होतं, कारण सगळेजण घाबरलेले की आता म्हाताऱ्याचं होताला काय, खंय गेली आई म्हातारी. मग जशी सकाळ झाली तेव्हा काही जण गावात गेले. सकाळी एवढा काय वाटत नाही होता, रातचे मात्र भयंकर प्रकार त्या गावात घडा होते. सकाळी मात्र संपूर्ण गाव शांत होता. त्यामुळे लगेचच त्यांनी म्हातारेचा त्या घर गाठल्याने आणि दार वगैरे उघडून सगळ्यात आधी ते देवाच्या खोलीत गेले. थंय जाऊन त्यांनी पटकन म्हातारीची जी जप करूची माळ होती ती हा काय बघू घेतल्याने, पण जसे ते ड्रावर उघडून बघतात तर थंय काय ती माळ त्यांका गावाक नाय आणि ती म्हातारी थंयच माळ ठेवायची. ह्या वर्सून तर सिद्ध झाला की ती म्हातारी घरात तर इली होती आणि तिने माळसुद्धा घेतलेल्यान, पण ही मग गेली खंय? म्हणून मग ते सगळे म्हातारेक मोठमोठ्यान आवाज देवक लागले. संपूर्ण घरात तिका शोधल्यानी, पण ती घरात काय तेंका गावाक नाय. म्हणून ते आजूबाजूक तिका शोधूक लागले. 2-3 तास संपूर्ण गाव शोधून काढल्यानी, पण खंयच तिचो काय अत्तो पत्तो लागलो नाय. ती आता म्हातारी नेमकी गेली खंय ह्योच मोठो प्रश्न सगळ्यांका पडलो होतो. घरचे तर खूपच घाबरलेले, कोणच्या घशाखाली घास उतरत नाही होतो. बघता बघता तो दिवस संपलो. संध्याकाळ होता सगळ्यांनी शोध थांबवल्यानी, कारण रात्रीचा थंय थांबणं खूप धोकादायक होता. त्यामुळे त्यांनी लगेचच गावाची सीमा ओलांडल्यानी आणि रात्रभर ते बाहेरच थांबले. मग दुसरो दिवस इलो. दुसऱ्या दिवशी जशी सकाळ होता तसे काही जण परत गावात त्या म्हाताऱ्याच्या शोधात गेले, पण त्या दिवशी सुद्धा म्हातारी काय त्यांच्या हातात गावाक नाय. असे बघता बघता तिसरो दिवस निघान गेलो. तेव्हा मात्र सगळ्यांनी आशा सोडून दिल्यानी की आता ही म्हातारी काय आपल्या गावाची नाय, तिने खूप मोठी चूक केल्यान आणि आता ती खंय गेली काय माहिती. बघता बघता 4 दिवसान ता गाव संपूर्ण भरला. gavpalan तर पूर्ण झालेली, पण त्या गावपळणीत जी म्हातारी हरवली होती ती काय कोणाक गावाक नाय. 4 दिवस ही म्हातारी खंय जावंक शकता ह्यो सगळ्यात मोठो प्रश्न होतो आणि आता ही जिती हा की नाय ह्या कोणाक काय कळत नाही होता. म्हणून मग 5व्या दिवशी जेव्हा संपूर्ण गाव भरला आणि गावच्या मंदिराची पूजा वगैरे करण्यात आली तेव्हा थंयच्या देवीक कौल लावल्याने आणि देवीक विचारल्याने की अशी अशी एक गावची म्हातारी गावपळणीच्या दिवसात चुकान गावात इली आणि ती आता गावात नाया, ती म्हातारी जिती हा की नाय ह्यासाठी कौल लावण्यात इलो. तेव्हा त्या देवीन कौल दिल्यान की ती म्हातारी जिवंत असा. तेव्हा मात्र सगळ्यांच्या थोडं जीवात जीव इलो. मग लगेचच थंयच्या पुजाऱ्यांनी अजून एक कौल लावल्याने ती म्हातारी ह्या गावात हा की नाय असो काहीसो कौल होतो. त्या कौलात सुद्धा देवीन सांगितल्यान की ती म्हातारी ह्याच गावात हा. जेव्हा ह्यो कौल लागलो तेव्हा मात्र सगळ्या गावातली पोरा टोरा त्या म्हातारीच्या शोधात लागली. ती म्हातारी खंय आता सगळे शोधत होते. खडान खडा सगळेजण शोधूक लागले. खंय ही म्हातारी असाक शकता त्या त्या ठिकाणी ते जावंक लागले, पण त्या म्हातारीचो शेवटपर्यंत कोणाकच अत्तो पत्तो लागाक नाय. संपूर्ण दिवस सगळे लोक तिका शोधत होते आणि अखेरीस संध्याकाळी 6 वाजता एक बातमी त्यांच्या गावात पसरली. ती बातमी अशी होती की ही म्हातारी जवळच्या स्वामींच्या मठात गावलिया. जशी ही बातमी कानार पडता तसे सगळे लोक स्वामींच्या मठाच्या दिशेन धाव घेऊक लागले. बघता बघता संपूर्ण थंय गर्दी जमली आणि थंय जावन जेव्हा लोकांनी बघितल्यानी तर ती म्हातारी स्वामींच्या मठात बसली होती आणि तिची अवस्था बघून सगळ्यांचे डोळे उघडे पडले. पण ती जिवंत होती ह्याच सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा होता. मग त्यानंतर त्या म्हाताऱ्याक लगेचच खावक पिवक दिल्यानी, कारण ती जवळजवळ 5 दिवस पूर्णपणे उपाशी होती. तिने ना काय खावक होता ना पिवक होता, पण तरीसुद्धा ती जिवंत म्हणजे खूप मोठं चमत्कारच मनाचो लागत. मग जसा त्या म्हाताऱ्यान खाल्यान पिल्यान तेव्हा ती वायच हळूहळू तरतरीत होऊक लागली आणि जेव्हा तिका वायच बरा वाटला तेव्हा त्या स्वामींच्या मठात पूजा करणाऱ्या एका माणसान विचारल्यान की काय झाला, खंय होतं तू इतके दिवस? तेव्हा ती म्हातारी बोलली, पण जा काय बोलली ता ऐकान थंय जमलेल्या सगळ्या लोकांची चांगली तनतनली. कारण त्या आजीन सांगितल्यान की त्या दिवशी संध्याकाळी माझ्या स्वामींच्या जपाची माळ घराकडे रवली म्हणून ती मी आणूक गेलय. मी म्हटलंय की संध्याकाळ व्हायच्या आत मी ती माळ घेऊन येईन अशा हिशोबान मी गेलय. घराकडे जाऊन मी ती माळसुद्धा घेतलंय. पण जेव्हा मी गाव सोडून बाहेर येत होतोय तेव्हा वाटेत व्हाळ गावलो जो पूर्णपणे सुको होतो. पण जसं मी व्हाळ ओलांडूक घेतलंय आणि जसं मध्यावर इलय तेव्हा काय माहिती खंयसून ह्यो मोठो पाण्याचो लोंढो इलो आणि इतक्या पाणी इला की जणू पावसाचे दिवस असत. म्हणजे जेव्हा होऊर येता तेव्हा इतको व्हाळ व्हावता, पण ह्या दिवसात इतक्या पाणी येणं शक्यच नाही होता. ता सकाळ बघूनच मी थंय आंग काढलंय. माका कळत नाही होता की इतक्या पाणी इला खंयसून. आणि बघता बघता पाण्याचा प्रमाण इतक्या वाढाक लागला की माझो काय थंय पाय लागाकच नाही. पटकन माझो पाय निसाटलो आणि त्या पाण्याच्या लोटाबरोबर मी खाली व्हावाक लागलोय. अंधार सुद्धा पडाक लागलो होतो, त्यामुळे माका काय दिसनाय. मी मोठमोठ्यान आरडावतोय, वाचवा वाचवा. पण गावात कोण नसल्यामुळे माका वाचवक थंय कोणच नाही इला. मी संपूर्ण पाण्यात बुडाक लागलोय. माका वाटलं की आता माझा काय खरा नाय, मी संपलय. माका कायच दिसत नाही होता. मी खंय व्हावत जातय, खंय येवन पोचलय हेचो कांयच अत्तो पत्तो लागत नाही होतो. जवळजवळ 15-20 मिनटां मी व्हावतच होतय आणि तेवढ्यात माका एक हाताक झाळी लागली. त्या झाळीक मी कसा तरी पकडलंय. ती झाळी काय मी सोडूक नाय आणि तोपर्यंत माझ्या अंगातली पूर्ण शक्ती संपान गेली होती. पण त्यानंतर माझ्यात खंयसून ताकद येली ता माका नाय माहिती. मी संपूर्ण रात्र त्या झाळीकच पकडून होतय आणि त्यानंतर मी हळूहळू ताकद काढून त्या झाळीवरसून वरती चढलय आणि माका जमीन गावली. त्या जमनीवर मी येऊन बसलय. पाणी इतक्या थंड होता की अक्षरशः माका हुडहुडी भरली होती. तेवढ्यात माझं लक्ष माझ्या हाताकडे गेलं. एवढा सगळा होऊन सुद्धा माझ्या हातातली माळ काय गेली नाही होती. स्वामींची माझ्या जपाची माळ अजून माझ्या हातात होती आणि त्या माळेक बघून माका इतको धीर इलो की मी लगेचच ती माळ परत जप करूक घेतलंय आणि स्वामींचं नाव घेवक लागलंय.
आजूबाजूक पूर्ण काळोख होतं, कायच माका दिसत नाही होता. आणि जसं मी अडे स्वामींचं नाव घेऊक लागलंय तसे माका बाजूसून चित्रविचित्र माणसांचे आवाज येऊक लागले. 7-8 माणसं मोठमोठ्यान काहीतरी बोलतात, हसतात, खिदाळतात असे आवाज येऊक लागले. म्हणजे जणू कोणतरी माझ्या आजूबाजूक वावरता. gavpalan चालू हा, मग ही माणसं येतली खंयसून? माका कळान चुकला होता की ही सगळी भुताटकी हा आणि माका घेरून उभी हा. पण मी शेवटपर्यंत स्वामींचो जप सोडूक नाय. माझ्यासोबत थंय खूप काय काय भयंकर घडाक लागला होता. एकदा दोनदा माका असे मशाली घेऊन जाताना माणसं दिसाक लागली, तेव्हा तर मी डोळे बंदच करून घेतलंय. मी डोळे बंद करून स्वामींचो जप करूक लागलंय आणि स्वामींचो जप करता करता मी त्याच्यात तल्लीन झालंय. नंतर नंतर माका ते सगळे आवाज येवचे बंद झाले. माका काय बाजूक घडता ता अजिबात कळत नाही होता. नुसतं स्वामींचं नाव मी घेत होतंय, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, इतकाच माझ्या कानात घुमत होता. आणि त्यानंतर माझ्यासोबत काय घडा ता माझाच माका नाही माहिती. जेव्हा जेव्हा मी डोळे उघडे तेव्हा तेव्हा माका काळोख दिसा. त्यामुळे मी परत डोळे ढापून घे आणि तसंच गप्प बसान होतंय. एका क्षणासाठी माका वाटला की मी मेलय आणि मी खंयतरी स्वर्गा बिर्गात इलय, कारण आजूबाजूचा कायच दिसानाय, पूर्ण काळोख दिसा होतो. दिवस होता की रात्र ताव कळत नाही होता आणि किती वेळ माका थंय झालो हेचो काय अतो पत्तो लागत नाही होतो. माझ्या सोबतीक फक्त होती ती म्हणजे स्वामींची माळ आणि स्वामी. त्यानंतर माझा काय झाला माका नाही माहिती. मी शांत डोळे बंद करून बसायचंय आणि जाग इली की स्वामींच्या नावाचो जप करायचंय, असाच माझा चालू होता. ह्यात किती दिवस गेले माका नाही माहिती, पण एक दिवशी अचानक माझ्या कानावर एक वेगळो आवाज पडलो. आतापर्यंत माका भुताटकेचो आवाज यायचो, हसण्या खिदळण्याचो आवाज यायचो, पण ह्या वेळेक मात्र एक वेगळो आवाज कानी पडलो.
उठ माऊली उठ, घाबरा नको, मी तुझ्या पाठीशी आहे. ये बाहेर, तू बाहेर ये माऊली, बाहेर ये. आता बसान जमाचा नाय, तुका बाहेर येवचा लागतला.
असे काहीशे शब्द माझ्या कानी घुमाक लागले. ता काय होता माका नाय माहिती, पण जसे ते शब्द कानी पडले तशी माझ्यात खंयसून ताकद इली आनी मी उठान त्या झाळीसून भायर इलय. आनी भायर येताच माका प्रकाश दिसाक लागलो. म्हणजे इतके दिवस मी त्या काळोखात होतय थंयसून मी भायर इलय आनी भायरचा जग वेगळा होता. म्हणजे मी माझ्या जगात इलो होतय. थंय इल्यानंतर माका लगेचच समजला की मी वाचलय, मी जिवंत हय.
तेव्हा तर माझ्या अंगारच काटो इलो होतो. मी त्यानंतर सरळ स्वामींच्या मठाच्या दिशेन धाव घेतलंय आणि हयपर्यंत येऊन पोचलंय आणि स्वामींच्या समोर डोका टेकवलंय. तेव्हा माका बरा वाटला. त्या दिवशी स्वामी जर माझ्यासोबत नसते तर आज ह्यो दिवस माका दिसलो नसतो. अशी काहीशी गोष्ट त्यावेळी आजीन सगळ्यांका सांगितल्यान आणि तेव्हा अक्षरशः लोकांच्या डोळ्यात पाणी इला होता. आणि अजून ती स्वामींच्या जपाची माळ त्या म्हातारेच्या हातात होती आणि अक्षरशः तिचे हातपाय थरथरत, पण तरी देखील ती ह्या सगळ्यासून बाहेर पडली. स्वामींनी तिका ह्या सगळ्या भयंकर प्रकारासून बाहेर काढलेला होता. कारण गावपळणीच्या दिवसात असा गावात जाणं खूप भयंकर मानला जाता. पण स्वामींनी ह्या काळात सुद्धा तिची पाठ काय सोडूक नाय. ते तिच्या खंबीरपणे मागे उभे राहिले आणि gavpalan संपापर्यंत ते तिची रक्षा करत होते. आणि जशी gavpalan संपली तसे ते तिका थंयसून बाहेर घेऊन इले आणि ती म्हातारी थोडक्यात त्या सगळ्या भयंकर प्रकारापासून वाचली. त्यानंतर मग ती म्हातारी सुखरूप आपल्या घराकडे गेली. पण ह्यो जो काय प्रकार होतो तो मात्र खंयचोच गावकरी कधीच विसराक शकत नाही. अशीच काहीशी घटना होती. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो गावपळणीच्या दिवसात इलेलो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जर ह्यो अनुभव आवडलो असत, ही गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको. बरेच जण लाईक न करता जातात, तर तुम्ही लाईक करूक नसाल तर सगळ्यात आधी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका अशा गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.